सल्लूभाईने बॉलिवूडमधील मोस्ट एलिजिबल बॅचलरचं टायटल इतके दिवस आपल्याकडे ठेवलंय की त्याच्या मागून डेब्यू करणारे ॲक्टर, ॲक्ट्रेस यांची लग्न होऊन मुलं देखील झाली. सलमानच्या आत्तापर्यंतच्या गर्लफ्रेंडची लिस्ट सगळ्यांना अगदी तोंडपाठच आहे. प्रत्येकीवर बोलायचं म्हटलं तर आपल्याला भली मोठी सिरीज काढावी लागेल, म्हणून यातील सलमानच्या आयुष्यातील सगळ्यात जास्त वेळ राहिलेली गर्लफ्रेंड म्हणजेच संगीता बिजलानी आणि सलमानच्या अफेअरबद्दल आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी दिव्या मोहिते, कलाकृती मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. संगीता आणि सलमानचं अफेअर दहा वर्ष सुरू होतं. आता ही संगीता कोण, कुठून आली, त्यांच्या अफेअरची सुरुवात कुठून झाली, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण सविस्तरपणे जाणून घेऊयात. संगीता मूळची मुंबईची आहे आणि लहानपणापासूनच ती सुंदर होती. शाळेत कोणत्याही ब्युटी कॉन्टेस्टमध्ये ती नेहमी पहिली येत असे. कॉलेजमध्ये असताना देखील ती पेप्सी आणि कॅम्पाकोला यांनी आयोजित केलेल्या ब्युटी कॉन्टेस्टमध्ये क्वीनचा किताब जिंकली होती. वयाच्या फक्त पंधराव्या वर्षापासूनच तिने मॉडेलिंगला सुरुवात केली आणि सोळाव्या वर्षी तिने डेटॉलसाठी पहिली ॲड केली होती. पुढे ग्रॅज्युएशन झाल्यावर तिने एकोणीसशे ऐंशी सालचा मिस इंडियाचा किताबसुद्धा जिंकला होता. यानंतर तिच्याकडे अनेक ॲड आणि फिल्म्सच्या ऑफर्स यायला सुरू झाल्या. त्यानंतर तिने मोठमोठ्या ब्रँड्सच्या ॲड्समध्ये कामंसुद्धा केली आणि मग एकोणीसशे सत्त्याऐंशी साली तिला तिची पहिली फिल्म मिळाली. तिचं नाव होतं कातील. या फिल्मच्या दरम्यानच संगीता आणि salman एकमेकांना भेटले आणि त्यांच्यामध्ये प्रेम फुलू लागलं. त्याचं झालं असं की आधी salman आणि संगीता बिजलानी सी रॉक हॉटेलच्या हेल्थ क्लबमध्ये व्यायामासाठी यायचे आणि त्या दरम्यानच त्यांची पहिली ओळख झाली. संगीताचं त्यावेळी नुकतंच ब्रेकअप झालं होतं आणि तिची जेव्हा सलमानसोबत ओळख झाली तेव्हा ती त्याच्यासोबत आपल्या ब्रेकअपचं दुःख शेअर करत असे. सलमानपेक्षा ती पाच वर्षांनी मोठी होती. salman त्यावेळी शाहीन नावाच्या मुलीसोबत रिलेशनशिपमध्ये होता. salman खूप शांतपणे संगीताचं बोलणं ऐकून घेई आणि संगीताला हा शांत आणि समजूतदारपणा खूप आवडला. दोघांना एकमेकांचा सहवास हवा हवासा वाटू लागला आणि ते एकमेकांकडे आकर्षित झाले. कालांतराने सलमानने शाहीनसोबत ब्रेकअप केलं, पण इथे संगीतासोबतच्या रिलेशनशिपमध्ये सलमानच्या हरकती आणि ॲटिट्यूडमुळे प्रॉब्लेम्स येऊ लागले होते आणि संगीतासुद्धा ब्रेकअप करण्याच्या विचारात होती. या दरम्यानच तिला जे पी दत्तांची हतियार ही फिल्म मिळाली. त्यावेळी जे पी दत्तांसोबतच्या जवळीकीबद्दल मीडियामध्ये खूप चर्चा झाली आणि प्रकरण एवढ्यावर गेलं की जे पी दत्तांच्या पत्नीने मीडियासमोर संगीताला बरे वाईट सुनावलं. जे पी सोबतचं प्रकरण थंडावलं तोपर्यंत संगीताला त्रिदेव ही फिल्म मिळाली होती. त्याच्या शूटच्या दरम्यान संगीताची जॅकी श्रॉफसोबतची जवळीक वाढली होती. ती अनेक प्रेस कॉन्फरन्समध्ये जॅकीचं गुणगान गाई. तिने एका ठिकाणी असंही म्हटलं होतं की जॅकी श्रॉफ सलमानपेक्षा खूप चांगला माणूस आहे. संगीताचं जे पी आणि जॅकी सोबतचं अफेअर फेल गेल्याच्या नंतर तिला जीवनात स्टॅबिलिटी हवी होती. तिने पुन्हा सलमानसोबतच्या रिलेशनला चान्स देण्याचं ठरवलं. दोघांनी चक्क लग्न करायचं ठरवलं. दोघांनी आपापल्या घरच्यांना लग्नासाठी रेडी केलं. सर्व तयारी झाली होती, पण एका महिन्याच्या आधी असं काही घडलं की त्याची कल्पना कुणीच नाही करू शकलं. मीडियामध्ये अशी बातमी आली होती की दोघांचं लग्न सत्तावीस मे एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये होणार आहे. पण काही दिवसांपूर्वी संगीताला संशय आला आणि तिने सलमानला फॉलो करण्याचं ठरवलं. salman स्वामी अली या मुलीसोबत रंगेहात पकडला गेला. हे प्रकरण त्याचं लग्न ठरलं त्याच्या आधीपासूनच सुरू होतं. संगीताने तात्काळ सलमानसोबतचे सगळे संबंध तोडले. दोघे एकमेकांना गुडबाय बोलून आपापल्या आयुष्यात पुढे गेले आणि पुढे संगीताने मोहम्मद अझरुद्दीनशी लग्न केलं.
तर मित्रांनो, ही होती सल्लूभाईच्या आयुष्यातली सगळ्यात जास्त काळ चालणारी रिलेशनशिपची गोष्ट. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि भन्नाट गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर कलाकृती मीडियाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.